राज्यातील फ्लॅटधारकांना इमारतींच्या मजल्याचा सातबारा मिळवता येणार आहे. मात्र हा सातबारा नेमका कसा मिळणार आहे आणि प्रत्येक मजल्यासाठीचा वर्टिकल सातबारा म्हणजे नक्की काय आणि महसूल विभागाची योजना काय आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
फ्लॅट मालकांसाठी खुशखबर. फ्लॅटसाठी आता व्हर्टिकल सातबारा. फ्लॅट धारकांना मिळणार जागेची मालकी. राज्यातील फ्लॅट धारकांसाठी एक आनंदाची बातमी. फ्लॅट धारकांना त्यांच्या घराची थेट मालकी मिळवून देण्यासाठी महसूल विभागानं महत्त्वाचं पाऊल उचललंय. व्हर्टिकल सातबारा या योजनेवर महसूल विभागानं काम सुरू केलंय. येत्या पावसाळी अधिवेशनात या संदर्भातील विधेयक मांडलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्हर्टिकल सातबारा काय आहे पाहूयात. काय आहे व्हर्टिकल सातबारा? इमारतीत राहणाऱ्यांना सातबारा उतारा मिळत नाही. व्हर्टिकल सातबारामुळे मालकाला फ्लॅटचा स्वतंत्र सातबारा मिळणार. घराची खरेदी, विक्री, बँक कर्ज व्यवहार, वारसा हक्क हे सगळं सोपं आणि पारदर्शक होणार. फ्लॅट धारकांना जागेचा थेट मालकी हक्क सिद्ध करणं सोपं होणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्हर्टिकल सातबारा योजनेचा प्रस्ताव तयार केलाय. अंतिम मुद्द्यावर सध्या विचार विनिमय सुरू आहे. त्यात शासनाच्या या निर्णयासंदर्भात फ्लॅट धारकांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय.
कर्ज मिळण्यास असेल किंवा सहकारी गृहनिर्माण संस्थांचं जे वाद होत होते प्रॉपर्टीवरून, तर ते वाद कमी होतील. आणि दुसरं सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या वेळेला एखाद्या सदनिकेची मालकी निश्चित करायची वेळ येईल त्यावेळेला हे शासनाकडे निर्माण केले हे व्हर्टिकल सातबारा हा त्याच्यासाठी खूप मोठा उपयुक्त होणार आहे.
व्हर्टिकल सातबारा हा महाराष्ट्रातील मालमत्ता हक्क व्यवस्थेतील ऐतिहासिक बदल ठरणार आहे. यामुळे घर खरेदी करणाऱ्यांना जागेचा स्वतंत्र मालकी हक्क मिळेल आणि शासकीय कागदपत्रातील गुंतागुंत कमी होईल हे निश्चित. सागर आवाडसह गणेश कवडे, Saam TV news.
नाशिकच्या चांदवड इथं भीषण अपघात झालाय. रस्ता ओलांडणाऱ्या तीन